नमस्कार, आज आपण लिंबाचे लोणचे बघणार आहोत. वर्षभर टिकेल अशाप्रमाणे बनवायचे आहे आपल्याला. तर सध्या लिंबाचं सीझन आहे. चला तर मग आता आपण बनवूयात. हे पहा, मी लिंब घेतलेले आहेत. आता हे लिंब मी मधातून कट करून घेतलेले आहेत. आपल्याला यातला बिया आणि रस वेगळा करायचा आहे. पाहू शकता, हे आता बिया आणि रस वेगळा होत आहे. सर्व आपण असेच लिंब अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. हे पहा, हेही पाणी वापरात आणायचे आहे आपल्याला. पहा, मी आता हे दोन मी फोडी कट करून घेतलेल्या आहेत. यासाठी मी शेंगदाण्याचं कूट, तिळाचं कूट आणि लसूण घेतलेला आहे. तर हे बिया मी बाजूला काढलेले आहेत, पाणी गाळून घेतलेलं आहे. आता आपण मीठ गरम करून घेत आहोत, म्हणजे यातला आपल्याला ओलसरपणा काढून घ्यायचा आहे. हे पहा, आता झालेलं आहे. आपण थंड करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी जिरे टाकून घेतलेले आहेत. यामध्येच आपण लसूण टाकलेला आहे. हे पहा, आता तेल थोडंसं खाली उतरून ठेवून थंड झाल्याच्या नंतर आपण यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. पाहू शकता, आता यामध्येच हळद घातल्याची आहे. आपल्या आता तिखट मीठ वगैरे हे आपल्या चवीप्रमाणे ज्याला असं आवडतं तसं त्याप्रमाणे घालायचं. आता मीठ थंड झालेलं आहे, यामध्ये मिक्स केलेलं आहे मी. हे पहा, आता यामध्येच आपण तिळाचं कूट, शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झालेलं आहे, आपल्याला कोरडं दिसत आहे, पण यातलं तेल नंतर दिसायला चालू होईल. थोडंसं कमी वाटत होतं, यासाठी मी आणखी टाकून घेतलेलं आहे तिळाचं आणि शेंगदाण्याचं कूट. आपल्याला जे पाणी गाळून घेतलेलं आहे ते पाणीही टाकून घ्यायचं आहे. जास्त आंबट होईल असं वाटलं तर थोडंसं ठेवू शकता. मी जे लसूण बाजूला काढलेला होता तेही टाकून घेतलेलं आहे. पहा, आता तेल दिसत आहे. थोडंसं गार झाल्याच्या नंतर हे फोडी मिक्स करायच्यामध्ये गरम गरममध्ये टाकलं तर खराब होईल. पहा, आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. खूप चविष्ट लागतं, नक्की एकदा ट्राय करा. काचेच्या भरणीमध्ये याला भरून ठेवू शकता. वर्षभरासाठी याला काही होणार नाही. नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.